प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti Kendra Alandi, MAERS M I T Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा भव्य दिव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच कथा आपणा सर्वांकरता आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. राजा दशरथ जेव्हा वरात घेऊन निघतात तेव्हा वाटेत काय काय शुभ घटना घडतात याचं वर्णन आणि त्याचवेळी राजा दशरथ यांच्या वतीनं ऋषी वसिष्ठ आणि राजा जनकाकडून पुरोहित शतानंद यांनी रामाचे तीन भाऊ आणि सीतेच्या तीन बहिणींचा सोबत विवाह ठरवला. मार्गशीर्ष महिना शुद्ध पक्ष पंचमी तिथी गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा ठरवला. याचंच वर्णन ही कथा पाहूयात आपण आजच्या आपल्या श्रीरामकथेतून.
रथ सज्ज झाला. रथामध्ये महाराज दशरथजी, वसिष्ठ गुरुदेव, सुमंत प्रधान, भरत, शत्रुघ्न त्यांची मित्रमंडळी घोड्यावरती स्वार झाली. वरात निघाली. जगातले सर्व शुभ शकून वरातीला सामोरा येऊ लागले. नाही रामायणातलं काही लक्षात राहिलं तर एवढं लक्षात ठेवा, तुमच्या फायद्याचं आहे. हा ना, मला माहिती आहे, चांगलं ऐकतात लोक. जात असताना उजव्या भागाच्या शेतात बसलेले कावळे दिसणे हे शुभ लक्षण आहे, हां, शुभ शकून आहे. झाडावरचे नाही, शेतात बसलेले कावळे, ते पाच पन्नास बसतात ना विधानसभेसारखे कधी कधी शेतात, हा तुम्ही पाहिले पाच पन्नास कावळे बसतात, झाडावरचे नाही, झाडावरचे. आणि ते उजव्या भागाच्या शेतात, उजव्या भागाच्या शेतात बसलेले कावळे दिसणे शुभ शकून आहे. नकुल दर्श काहू पावा, मुंगूस दिसणं हे सुद्धा शुभ शकून आहे. सा नकुल त्रिविध बयारी, तीन प्रकारचा वारा म्हणजे शीतल, मंद आणि सुगंधी, याला म्हणतात त्रिविध बयारी. सगळ सभाला आवरणारी, डोक्यावर पाण्यानं भरलेला माठ घेतलेली महिला दिसणं शुभ शकून आहे. पण तिच्या कडेवर तिचं छोटं बाळ असलं की समजायचं आजचं काम पावणे दोनशे टक्के होणार. हा, डोक्यावर महिला पाण्यानं माठ भरलेली दिसणं हे चांगलं शुभ शकूनच आहे, पण पुन्हा तिच्या कडेवर लेकरू, सघट सबाल.
कडेवरच्या लेकरासह डोक्यावर भरलेल्या पाण्याच्या माठासह महिला दिसणं हे शुभ शकून. लोवा फिरफिर दरसू दिखावा. लोवा म्हणजे नांदेड जिल्ह्यातला तालुका लोहा नाही, इथं वजनाचा वन त्याला काना आहे लोवा. आणि लोवाचा अर्थ मराठीत कोलं होतं, हा हे लक्षात ठेवा. कोलं, ब्राह्मण काका कोलं दिसणं सुद्धा शुभ शकून आहे. हा, कोणत्याही कामाला तुम्ही निघाला जर कोलं दिसलं ना शुभ शकून. सुरभी सन्मुख शिशुई पिलावा. वासराला पाजत पाजत गाईचं सामोरून येणं शुभ शकून आहे. मृगमाला फिर दहिनी आई मंगल गंजन दिन दिखाई. हरणाचा कळप डावीकडून उजवीकडे आडवा जाणं शुभ शकून. छेम करिक छेम विशेषी श्यामा बाम सूतर पर देखी. डाव्या भागाच्या वृक्षावर कोकी पक्षाचं गायन शुभ शकून. सन्मुख आई दधी अरु मीना. दही विकणारी महिला दिसणं शुभ शकून आहे. मासे विकणारा कोळी दिसणं शुभ शकून आहे. आणि वेदाचा पुस्तक हातात घेतलेला ब्राह्मण दिसणं शुभ शकून. एवढे शुभ शकून कधी? महाराज दशरथजी वरात घेऊन निघाले तेव्हा. हे जर शुभ शकून तुमच्या जीवनात घडले समजायचं आजचं काम यशस्वी होणार. पण पण काय, शकुनाचं आयोजन नसावं. होळंबे सर, तिकडे कोण आहे रे? काय अरे त्या मावशीला म्हणा डोक्यावर पाण्यानं भरलेला माठ न लेकरू कडेवर घेऊन चौकात उभी राहा, तुला एकवीसशे रोख देतो म्हणाव. तुझ्या बापानं ठेवलं काय हं? पैशाच्या मस्तीत? अरे अचानक जो होता है, आयोजन नहीं होना चाहिए. आज सगळे शकून हजर आहे. कारण कारण शकुनालाही वाटलं आज आपल्याला पवित्र व्हायची संधी आहे. ब्रह्माचा बाप वरात घेऊन चाललाय, ही संधी पुन्हा नाही. हं? ते आपण पाहिलं ना, किती पंतप्रधान झाले यांना, पण एक पंतप्रधान भाग्यवान ठरला की नाही, नरेंद्र मोदी साहेब, ज्यांना राम जन्मभूमीची पूजा करता आली. हं? आता किती झाले आतापर्यंत? सगळ्या वारकऱ्याला आनंद झाला का? आमचं श्रद्धास्थान तुकाराम महाराजच्या देहूला एकच पंतप्रधान आला आतापर्यंत, त्यांचं नाव मोदी साहेब आहे. न पाहता अभंगचे अभंग म्हटले पुन्हा भाषणात. आपण पाहत होतो गोविंदगिरीजी महाराज होते, पूजा चालू होती, मग ते हे लावूनच, कारण ते हां कोरोना मास्क लावूनच जाते, कोरोनाचा काळ होता.
पूजा झाल्यावर ब्राह्मण मंडळीकडे माईक दिला. बोलताच येईना त्या बाबाला. त्याच्या डोळ्याला धारा लागल्या. मोदीजी बोले, क्यों पूजा करने में कोई गलती होगी मेरी? नहीं साहब. तो बोलते क्यों नहीं, रोते क्यों? कितनी पीढ़ियां गुजर गई साहब और गुजर जाएगी, लेकिन ऐसा सौभाग्य कब मिलेगा साहब जो भारत का प्राइम मिनिस्टर यजमान मिला है. ये हमारा सद्भाग्य. मी का सांगतो मी का सांगतो आज शकुनालाही वाटलं आपल्यालाही पवित्र व्हायची संधी आहे, म्हणून सगळे शकून. पुढे नाश्त्याचा कार्यक्रम आहे. इडली सांबार नाही बरं का ताई, उपीट मग इथे दधी चिवरा उपहार अपारा, भरी भरी कावरी चले कहारा. त्रेतायुगापासून नाश्ता ह्या एक दही आहे आणि चिवडा आहे, दोन शब्द आहे व रामाच्या काळातही होत. दधी चिवरा उपहार अपारा, भरी भरी कावरी चले कहारा. आता दोन सागराचं मिलन आहे. ब्राह्मण काका केवट कथेपर्यंत जायचं आहे आपल्याला. दोन सागर म्हणजे अयोध्येचा जनसागर, मिथिलेचा जनसागर. इथून दिसेल तुम्हाला. तिकडून सर्वात पुढे महाराजा जनकजी, बंधू त्यांचे कुशकेतू, पुरोहित शतानंदजी, विश्वामित्र महाराज, रामचंद्र, लक्ष्मण. इकडून सर्वात पुढे दशरथ राजे, सुमंत प्रधान, वशिष्ठ गुरुजी, भरत आणि शत्रुघ्न. हं, डोळ्यापुढे चित्र आणा. घाई घाई राजे जनक पाया पडायला निघाले, तेवढ्या चपळाईनं दशरथजी निघाले. नाही पाया पडू दिलं जनकाला, कडकडून मिठी मारली राजा दशरथानं आणि गळ्याला मिठी मारून जनकाचं रडणं सुरू झालं. महाराज आप पुत्र के पिता, मैं कन्या का पिता, कन्या के पिता का अधिकार छोटा होता है, पुत्र के पिता का अधिकार बड़ा होता है, मुझे पैर पडने दो बाबा. मुलीच्या बापानं कसा व्यवहार करावा जनकाकडे पहा. पण मुलाचाही बाप किती नम्र असावा दशरथाकडे पहा. मिथिलापति आप कन्या के पिता, मैं पुत्र का पिता. कन्या का पिता दाता होता है, पुत्र का पिता याचक. मैं तुम्हारे दरवाजे का भिखारी हूँ महाराज, मुझे संभाल लेना. कुठं लावायचं हे? हं शर्माजी? अरे दोनच गुंठे ऊस असतो नवरदेवाच्या बापाजवळ, आणि गाजर गवतानं दोन गुंठ्यातला ऊस दिसत नाही तरी लग्नात रुसून बसतो नवरदेवाचा बाप. बाकीचे समजूत काढायला चला पुढं, नाही येणार. अरे चांगला होता आतापर्यंत, त्याला माहिती आहे पुन्हा कोण कुत्रं विचारतं, एवढी संधी आहे.
चला पुढं. नाही येणार. काय झालं? मी बाप आहे नवरदेवाचा, सर्व पाहुण्याला माहिती आहे. चला पुढे. नाही येणार. काय झालं? मी नवरदेवाचा बाप आहे. अरे झालं, सर्वांना माहिती आहे. चला पुढे. नाही येणार. काय झालं? काय नवरदेवाचा? अरे तुझंच नाव छापलं पत्रिकेत नवरदेवाच्या नावापुढं, तू स्वतः का मंडपात संशय घेतो? चल ना पुढे. नाही येणार. काय झालं? काय मला का पहिला पटका नाही बांधला? अरे काय बिघडलं का नाही बांधला तर दोनच गुंठे उसनं गाजर गवत बसला रुसून. अरे भगवंताचा बाप म्हणतो मैं तुम्हारे दरवाजे का भिकारी हूँ महाराज, मुझे संभाल लेना. आणि खरंय, मुलीच्या बापानं स्वतःला कमी समजायचं कारण नाही. मुलीचा बाप कोण आहे ब्राह्मण काका? मुलीचा बाप दाता आहे. दाता. दाता कोणाला म्हणतात? दान करतो त्याला. मग पुत्रदान शब्द का कन्यादान? मग कन्यादान, दान करतो तो दाता, मागायला येतो तो भिकारी नाही म्हणू आपण, याचक. याचक अर्थ दोन्हीचा एकच आहे. नालायक म्हटलं काय आणि लायकीचं नाही म्हटलं काय, पण ही मराठी आहे हा ना, पटलं तुम्हाला? नालायक म्हटलं म्हणजे माणसाला राग येतो, लायकीचं नाही असं म्हटल्यावर थोडं बरं वाटतं. अर्थ एक. मैं तुम्हारे दरवाजे का भिकारी हूँ, मुझे संभाल लेना. सर्वांचं स्वागत झालं आणि दोन साधू एकत्रित आले ब्राह्मण काका. कोण? वसिष्ठ दशरथाच्या वतीनं, शतानंद जनकाच्या वतीनं. आणि दोन महात्म्यांची चर्चा सुरू झाली. शतानंद म्हणाले, बाबा काय योग आहे, तुमच्याकडे तीन मुलं शिल्लक, आमच्याकडे तीन मुली शिल्लक. सीता तर रामाला निश्चित झाली, सीतेची बहीण उर्मिला देऊ लक्ष्मणाला, आणि जनक राजाचे बंधू आहे कुशकेतू, त्यांना दोन मुली आहे, मांडवी श्रुतकीर्ती चुलत बहिणी. हा, श्रुतकीर्ती शत्रुघ्नाला, मांडवी भरताला, उर्मिला लक्ष्मणाला, सीता रामाला. चौघ्या बहिणीचं चौघासोबत एकाच मंडपात उर चालेल चालेल. दोन बुवानी जोडवलं. बुवा जोडण्याच्याच कामावर असतात. शतानंदजींनी येऊन सांगितलं राजा जनकाला, आम्ही असा निर्णय घेतला. वसिष्ठजी येऊन सांगतात दशरथाला, आम्ही असा निर्णय, तुम्ही कराल ते बाबा. शंका घेतली नाही अण्णा. जनक राजे म्हणले नाही मला मुलं बघू द्या, दशरथजी म्हणत नाही मुली बघू द्या, तुम्ही कराल ते. याला म्हणता संताची पायी हा माझा विश्वास. झालं, मुहूर्त निघाला. मार्गशीर्ष महिना, शुद्ध पक्ष, पंचमी तिथी, गोरज मुहूर्त. भगवंताचं लग्न झालं तो महिना मार्गशीर्ष आहे. मार्गशीर्ष का निवडला? ही पंच्याहत्तर विभूतीमध्ये मार्गशीर्ष महिना ही भगवंताची विभूती आहे. आपण गीता वाचा, मासानाम मार्गशीर्षोहम. म्हणून महिना मार्गशीर्ष आहे, शुद्ध पक्ष आहे, तिथी पंचमी आहे आणि मुहूर्त गोरज. गोरज म्हणजे गाई वासराच्या वडीनं रानातून चरून येतात घाईघाई, त्यांच्या खुरानं जी धूळ उडते ती धूळ पांढरी मावळत्या सूर्याच्या तांबड्या किरणात पिवळी दिसते, त्या कालावधीला म्हणतात गोरज मुहूर्त. गाईच्या खुरानं उडणारे रज गोरज. हिंदीमध्ये धेनु धुरी बेला बिमल सकल सुमंगल मूल, धेनु धुरी बेला, बस अर्थ एकच आहे. मुहूर्त महत्वाचे दोन आहे ब्राह्मण काका, एक तर गोरज अथवा घटी. आता हे सुधरून काढलं माणसानं, अभिजित बारा बेचाळीस बारा पस्तीस, याला काही अर्थ नाही. हे सुपीक डोकं चालवून काढलेले मुहूर्त आहे. कारण सगळे उरकून लग्नाला येता यावं, लग्न उरकून सूर्य मावळ्याच्या आत घर गाठता यावं म्हणून अभिजित बारा बेचाळीस बारा बावन्न बारा पस्तीस, तर घटी अथवा गोरज. पूर्ण तयारी झाली जशी कराड परिवारानं केली होती. केवढा मंडप, हा काय ऐश्वर्य त्या परिवाराला शोभेल अशा ऐश्वर्यात कार्यक्रम चालू आहे. सौंदर्य पाहण्यासाठी बरेच पाहुणे आहे. पाहुणे आकड्यात दिले. आकडे म्हणजे वीज चोरतात ते आकडे नाही शर्माजी, जाऊन लावतात ते आकडे नाही. मी सांगतो ते आकडे पाहुणे तुम्ही ओळखा. कोण कोण होतं? हजार डोळ्याचे होते काही, बारा डोळ्याचे होते काही, आठ डोळ्याचे होते काही, तीन डोळ्याचे होते आणि बाकी दोन डोळ्याचे. हे पाहुणे लक्षात आलं का? असे आकडे रामायणात आहे. हजार डोळ्याचा इंद्रदेव होता, बारा डोळ्याचा कार्तिक स्वामी, आठ डोळ्याचा ब्रह्मदेव, तीन डोळ्याचा महादेव आणि बाकी सगळे दोन डोळेवाले. एवढे पाहुणे होते. घरी गेल्यावर लावा डोका.
शकुनाला देखील वाटतं आपल्याला पवित्र होण्याची संधी अशा क्षणांची कथा आज आपण श्रीरामकथेतून पाहिली. भेटूयात पुढच्या भागात नव्या कथेसह. तोपर्यंत नमस्कार.
आणि इंद्रानं अन्ना चौदा मिनिट मुहूर्त बदलला. रामाचं लग्न चौदा मिनिट उशिरा लागलं. राम चौदा वर्षे वनवासात गेला. आमचं साडेतीन तास लेट लागल्यावर काय काय होत असेल? घरी जाऊन डोकं चालवा. अरे मुहूर्त ब्राह्मणाकडे जाऊन काढता कशाला मग? त्यापेक्षा छापत जा, आज रोजी लग्न लागेल. मुहूर्त छापण्यासाठी आहे का सांभाळण्यासाठी आहे?